उद्घाटनाच्या निमित्त उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते आपल्या तालुक्याचे लाडके आमदार अतुल शेठ बेनके, देवदत्तजी निकम, शेवाळे महाराज, अनंतरावजी चौगुले, तुषार थोरात, जे टी एम पीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश नायकोडी, डॉक्टर भरत घोलप, डॉक्टरांच्या मातोश्री, ओतूरचे सर्व ग्रामस्थ, मोहित शेठ धमाले, ओतूरचे सर्व ग्रामस्थ, माझे मित्र जयप्रकाश डुंबरे, त्यांचे सगळे कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्र आणि विशेषतः या बिल्डिंगचे आर्किटेक्ट, त्यांच्यावर आलेले डॉक्टर गांधी, सर्वांचं अतिशय नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु अतिशय अतिशय प्रसन्न वेळी आणि अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या परिसरात होतो याचा एक मनापासून आनंद व्यक्तिशः मला आणि आमच्या डॉक्टर असोसिएशनला आम्हा सर्वांना आहे. त्याचं कारणही असंच आहे की डॉक्टर अमोल डुंबरे यांनी उच्च वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी एम एस केलं आणि कॅन्सरमध्ये प्रावीण्य संपादन केलं. टाटा मेमोरियल सर मेमोरियल हॉस्पिटलमध्ये एक चांगलं प्रशिक्षण घेतलं कॅन्सरच्या संदर्भात. हेड कॅन्सर म्हणजे डोक्याचे कॅन्सर्स, तोंडाचे कॅन्सर्स आणि ब्रेस्ट कॅन्सर्स याच्यामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि त्यांचं शिक्षण झालेलं आहे. ते एक जागतिक दर्जाचे सर्जन आहेत, पद्मश्री डॉक्टर पंकज चतुर्वेदी यांचं मार्गदर्शन त्यांना मिळालेलं आहे. आणि ते फक्त सर्जन नाहीत तर त्यांच्यातली माणुसकी ओतप्रोत भरलेलं असं एक एक असामान्य व्यक्ती होतो आहे प डॉक्टर पंकज चतुर्वेदी. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अमोल यांचं शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी रुबी हॉलमध्ये सुद्धा चांगलं काम केलं आणि ही सगळी परिस्थिती बघितली. त्यांनी सांगितलं की कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये कसं वाढलेलं आहे. विशेषतः ज्यावेळी भारतामध्ये हरित क्रांती झाली, सर्वात प्रथम पंजाबमध्ये हरित क्रांती झाली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आणि कीटकनाशकाचं प्रमाण खूप वाढलं. परंतु त्याच्याबरोबर चांगल्या गोष्टी ज्यावेळी होत असतात त्याच्याबरोबर त्याचे साईड इफेक्ट येते असतात आणि त्यामध्ये पंजाबमध्ये कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढायला लागलं हळूहळू आणि ते अशा स्टेजला येऊन स थांबले आता की पंजाबमध्ये एक भटिंडा एक्सप्रेस नावाची स्वतंत्र ट्रेन कॅन्सरमध्ये कॅन्सर रुग्णांसाठी सुरू करायला लागली. म्हणजे ती पंजाबमध्ये सुरू होते आणि जोधपूरला पोहोचते. विशेष ट्रेन सुरू करायला लागली, इतकं मोठ्या प्रमाणात ते प्रमाण वाढलं. त्याच्यानंतरचा जो साईड इफेक्ट आहे तो आपल्या महाराष्ट्र आणि विशेषतः पुणे जिल्ह्यात जाणवायला लागलेला आहे. त्याच्यावर अजून फारसं संशोधन झालेलं नाही, परंतु डॉक्टर म्हणून आम्हाला असं जाणवायला लागलं आहे की प्रत्येक कुटुंबात जवळच्या कुणाच्या नातेवाईकामध्ये, मित्रांमध्ये कॅन्सर निश्चितपणे आढळून येतो आहे. आणि हे सगळे आपले रुग्ण टाटाला मुंबईला जायचे पूर्वी, परंतु आता पुण्यात काही ठिकाणी सुविधा आलेल्या आहेत. आळंदीला एक हॉस्पिटल झालेलं आहे, तळेगावला झालेलं आहे. म्हणजे एवढी गरज वाढायला लागली कॅन्सर रुग्णांना उपचाराची. आणि अमोलनी डॉक्टर अमोलनी ही गरज वेळीच ओळखली, तो त्यातला स्वतःतला तज्ज्ञ आहे. ज्या ज्यावेळी आम्ही पुण्या किंवा मुंबईमध्ये रुग्णांवर उपचार करत असतो त्यावेळी रुग्णांना उपचाराबरोबरच आर्थिक भुर्दंड होण्याबरोबरच इतर जे त्यांच्या नातेवाईकांची, त्यांच्या कुटुंबाची जी ससेहोलपट असती ती आम्ही सगळ्यांनी जुळवून बघितली, ती अमोलनी पण बघितली आणि म्हणून त्याने निर्णय घेतला की आपल्या परिसरात सुद्धा आपण हे हॉस्पिटल सुरू केलं पाहिजे. आणि त्या जिद्दीनं प्रयत्न सुरू केले. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अतिशय तोकड्या जागेत ज्यावेळी आपण आळेफाट्यामध्ये एक छोटीशी बिल्डिंग भाड्याने घेऊन कॅन्सरसारखं हॉस्पिटल काढलं त्यावेळी आम्ही चर्चा केली होती की इथं कसं शक्य आहे कॅन्सरचं हॉस्पिटल काढणं, कारण या सर्जरीज मेजर आहेत, उद्या काही कॉम्प्लिकेशन्स होतात, त्याला चांगला I C U setup backup लागतो एवढं मेजर सर्जरी करायचं. परंतु ते धाडस त्याने केलं आणि तिथंसुद्धा गेली आठ नऊ वर्ष अतिशय चांगल्या प्रकारची सेवा आपल्या परिसरातल्या अनेक रुग्णांना दिली. आणि डॉक्टर म्हणून मी अनेक वेळा त्याचा साक्षीदार आहे की अतिशय कॉम्प्लिकेटेड पेशंट त्याने अतिशय चांगल्या पद्धतीनं उपचार देऊन अतिशय अल्प दरात त्याच्यावर उपचार करून त्यांना यशस्वी करून दाखवलं. आणि आता त्याचं पुढचं पाऊल म्हणून हे सिक्युअर हॉस्पिटल त्यांनी उभारलं आहे. मी विशेषतः आर्किटेक्ट मंडळींचे आणि आमच्या ओटीचे जे लोक आहेत त्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाची ऑपरेशन्स थिएटर इथं उभी केली आहेत. ती तयार करण्यासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन. डॉक्टर अमोल आणि त्यांची टीम इथं शस्त्रक्रिया करणारच आहे, परंतु हे करत असताना त्यांना जी सुलभता त्याच्यामध्ये लाभणार आहे, त्यांचा जो मानसिक त्रास कमी होणार आहे, कारण प्रत्येक गोष्ट टेक्निकल गोष्टींवर आजकाल अवलंबून असते. त्यांनी सांगितलं की आपल्या इथं आता टेलिमेडिसिन सुविधा घेणार आहे. जर रुग्ण इथं समोर बसला डॉक्टरांच्या, जर त्यांना कुणाची अजून मदत घ्यायची गरज असली तर रुग्ण व्हिडिओ समोर बसला तर तज्ज्ञ डॉक्टरांचं सुद्धा जागतिक दर्जाचं मार्गदर्शन आपल्याला मिळू शकतं. अशा प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा त्यांनी इथं तयार केल्या आहेत. किमोथेरपीचं युनिटसुद्धा खूप चांगलं आहे. अनेक रुग्णांना माहिती आहे किमोथेरपी घ्यायला पुण्याला जायला लागतं, फक्त एक इंजेक्शन घ्यायला जीप करून जायला लागतं, दिवसभर हॉस्पिटलला थांबायला लागतं, संध्याकाळी परत नातेवाईकाला घेऊन यायचं. ती सुविधा इथंसुद्धा तयार त्यांनी चांगली उपलब्ध केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एंड स्टेज कॅन्सर्स, ज्याला शेवट म्हणतो की आता फॅमिली कंटाळलेली असते, खर्च संपलेला असतो, सगळीकडून उद्ध्वस्त झालेला असतो कुटुंब, अशा वेळी रुग्णाला काहीतरी पीसफुल डेथ किंवा एंड स्टेज ज्याला व्हायचा असतो त्यासाठी पुण्यातसुद्धा फार कमी सुविधा आहेत. सिप्ला कॅन्सर सेंटर आहे, तिथंसुद्धा नंबर मिळत नाहीत, अनेक वेळा फोन करून रुग्णांना जागा मिळत नाही. तर डॉक्टरांची ती पण इच्छा आहे की palliative palliative cancer K care centre हे सुद्धा या हॉस्पिटलमध्ये ते उभारणार आहेत. हे खूप खूप अशक्य गोष्टी आहेत. आपण फक्त कल्पना करत असतो डॉक्टरांचे त्याच्या मागचे कष्ट, त्याचा उभारण्यासाठी लागणारा खर्च, या गोष्टी समाजाला बऱ्याचदा दिसत नाहीत. आपल्या जवळचे डॉक्टर असले तर मुळे दिसत नाही. त्यांनी सांगितलं की रेडिओथेरपी युनिटला पंचवीस कोटी रुपये खर्च आहे, तर हे कुठं मिळणार? शहरात जर एखादं कोणी कॅन्सर सर्जन असला आणि त्याला रेडिओथेरपी युनिट करायचं असलं तर तिथले कॉर्पोरेट लोक धावून येतात की हा डॉक्टर काहीतरी चांगलं करणार आहे. आपल्या ग्रामीण भागात सुद्धा आपल्या समाजातल्या सगळ्या लोकांनी जाणीवपूर्वक अशा चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला पाहिजे, अशी माझी आपल्या सगळ्यांनाच विनंती. कारण त्याचा फायदा शेवटी आपल्याच लोकांना होणार, आपल्या समाजातल्या लोकांना होणार.
आम्ही काही लोकांशी बोललो की आपल्याला रेडिओथेरपी युनिट इथं कसं करता येईल, त्यासाठी डॉक्टरांचे प्रयत्न चालू आहेत आणि आपल्या सगळ्यांनीसुद्धा या उपक्रमासाठी शुभेच्छा देण्याची निश्चितपणे गरज आहे. मी मनपूर्वक माझ्या व्यक्तिगत डॉक्टर राऊत कुटुंबियांच्या वतीनं, इंडियन मेडिकल असोसिएशनसुद्धा ते आमच्या सदस्य आहेत आणि कुठल्याही सामाजिक कामात धावून येत असतात. सगळ्यांनी सांगितलं, विनायक शेट्टी सांगितलं की आपल्याला कॅम्प घेतले पाहिजे. We have already started. Prevention is better than cure आणि इंडियन मेडिकल can असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही कॅन्सर प्रिव्हेन्शनच्यासाठी डॉक्टर अमोल डुंबरेंच्या सहकार्यानं अनेक उपक्रम आपल्या परिसरात घेतलेले आहेत. कॅन्सर अवेअरनेस डे साजरा करतो, अनेक ठिकाणी त्यांची व्याख्यानं ठेवली, डायग्नॉस्टिक कॅम्प्स घेतो. तर एक चांगला उपक्रम त्याला त्यांच्या हॉस्पिटलला जोडून हा सुरू केलेला आहे. आणि मी या दाम्पत्याला, डॉक्टर सारिका त्यांनी पण सांगितलं की मॅनेजमेंटमध्ये ते चांगलं काम करतात, पेशंटचं फॉलोअप चांगलं करतात. तर या दाम्पत्याला आपला आमच्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं, आपल्या जुन्नर तालुका डॉक्टर प्रॅक्टिशनरच्या असोसिएशनच्या वतीनं शुभेच्छा देतो. अनेक डॉक्टर्स इथं उपस्थित आहेत, सर्वांची नावं घेणं शक्य नाही. डॉक्टर भोसले आहेत, कॅन्सर सर्जन आहेत, ते पण जनरल सर्जन आहेत. डॉक्टर अमोल चौधरी, अनेक डॉक्टर्स आहेत. सर्वांच्या वतीनं मी या दाम्पत्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून पुणे, नाशिक आणि नगर या तिन्ही जिल्ह्याचा हा ट्रायंगल आहे. या तिन्ही जिल्ह्यातील कॅन्सर रुग्णांची जास्तीत जास्त सेवा व्हावी ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.